ही शरण जाण्यासाठी सांगायचं आहे का? म्हणून या शरण जावे सर्व भावे देवास. का शरण जायचं आहे की तुम्हा आम्हाला या संसारातून तारण्यासाठी दुसरं जगात कोणी नाही त्या भगवंतावर. तुम्ही आम्ही सर्व अनाथ आहोत. या अनाथ जीवाला सनाथ करण्याचं काम सद्गुरू महाराज करत असतात आणि हे सद्गुरू महाराज तुम्हा आम्हाला त्या भगवंतापर्यंत पोहोचते. मग शरण जाण्यासाठी जसं भागवतामध्ये सांगितलं, मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण आणि शरणांगताची शरण मीच येतो. अर्जुना, उद्धवा, जो व्यक्ती मला शरण आला आणि शरण आल्यानंतर मी त्याचा जन्म आणि मरण हे चुकवत असतो, नाही का? आता जन्म मरणासमोर संसारा फिका आहे. तुम्ही आम्ही जन्माला आलो, पण जन्माला आल्यानंतर सगळ्यात मोठी माणसाला भीती मरणाची. कोणताही पशु राहू द्या, पशु राहू द्या, स्वापदे जनावरे, तुम्ही आम्ही मानव आहो, माणसं आहो, माणसाला सुद्धा मरण्याची भीती आहे. मरणाची जर भीती बाजूला काढली तर दुसरी भीती कोणती जगाच्या पाठीवर? म्हणून संसार करत असताना तुम्ही आम्ही ते मरण विसरलो आहे का? एखादा नास्तिक वृत्तीचा माणूस आहे, त्याला देव पटत नाही, वारी पटत नाही, त्याचा काही संबंध नाही, पण त्याला सुद्धा माहिती की एक दिवस आपल्याला मरायचं आहे का? जितकं जन्माला येणं सत्य आहे तितकंच एक दिवस हे लोकेची यात्रा संपून कोण लोकात जायचा लक्षात. मग तुम्ही आम्ही सर्व धार्मिक वृत्तीचे लोक आहोत. कुठं ना कुठं आपला भाव एका ठिकाणी बसलेला, मग संताच्या ठिकाणी असेल, साधूच्या ठिकाणी असेल, देवाच्या ठिकाणी असेल. या ठिकाणी तुकोबाराय सांगायले, म्हणून या शरण जावे आणि सर्व भावे देवाचे. मग म्हणून या म्हणजे काय की या भूतलावर संसारारित्या आहे, म्हणजे लटिका आहे वार सर्व हा आणि वाया वेर दारा आहे. मग संसार लटिका असल्या कारणामुळं या संसारातून तरण उपाय करण्यासाठी मग साधू बोध झाला तो आणि ठाईचा मरणा, म्हणजे कापुराच्या वाती उधळल्याच होते आणि ठाईची समाप्ती झाली. मग तुम्हा आम्हाला तरण उपाय करायचा तर या ठिकाणी आपण शेगावला गेलो, पंढरपूरला गेलो, माहूरला आलो, आहे का? आपण कोण्या जरी ठिकाणी गेलो तरी साक्षात आपल्याला आपल्याला पांडुरंग परमात्मा दिसतात. गजानन महाराजांच्या दर्शनाला गेलो असेल ना, तिथं सुद्धा बापुण्याला पंढरपुरामध्ये पांडुरंगाचं स्वरूप घेऊन दर्शन देत. लक्षात येतं जरी आपण या माहूरगडाला आलो ना तरी आपल्याला त्या मूर्तीमध्ये पांडुरंग परमात्मा दिसतो, आपण दिसला पाहिजे का? कारण लक्षात घ्या, म्हणून या शरण जावे अनेकाला ना एकाला.
अनेकाला नाही तर एकाला, मग ते कोणताही असू द्या. कारण या ठिकाणी भगवंत अनंत ज्या नाम, अनंत म्हणजे अनंत रूपात धरलं. देखिला देखिला माय मी देवांचा देव एका ठिकाणी आहे का नाही? जळी थळी पाष्टिकाशाने विठ्ठल जळी थळी भरला रिता ठाव नाही, आणि आत्म्या दृष्टीने देखिला विठ्ठलची विठ्ठल. अशी जागा शिल्लक नाही की त्या ठिकाणी पांडुरंग परमात्मा. लक्षात, जसं तुम्ही आम्ही भक्तिविजयमध्ये सर्वांनी ग्रंथ ऐकला, वाचला, सांगला, नरहरी सोनाराचं उदाहरण दिलं, साक्षात पांडुरंग परमात्म्याच्या स्वरूपात त्याला भोलेनाथ दिसले. मग तुम्हा आम्हाला कुठेही जा तो एक दिसला. अनेक जरी असेल तर अनेकाचं अवतार घेण्याचं कारण असं आहे की जसा प्रसंग पडला तसा अवतार घेतला. लक्षात, व्यक्ती एकच आहे पण एका व्यक्तीला अनेक नाते हातात आता का बहीण दादा म्हणते, मुलगा बाबा म्हणते, म्हणते की माणूस एक, तेच मामा झाला, तोच वडील झाला, तोच मावसा झाला, तोच काका झाला, तोच आजोबा झाला, तोच मुलगा झाला. मग नाते काय की नाही? आम्ही एका माणसाला भोवतालचे अनेक नाते निर्माण झाले आणि अनेक नात्याहून तो प्रसिद्ध झाला. झाला का? स्वतःचा मुलगा असला का बाबा इकडे या, भासा असला मामा इकडे या, आणि पुतण्या असेल तर काका इकडे या म्हणते की नाही, मेवना असेल दाजी इकडे या. मग माणूस एक की अनेक? मग एका माणसाला जसा प्रसंग पडला असे अवतार धारण केले. मग अनंत रूपे अनंत वेशे एका रूपात आहे का नाही? मग अनंत रूपात आहे. मग अनंत रूपात जरी असल तरी आपल्याला सर्वाकडे एक दिसतात. बरोबर? जर अनेक दिसत असेल तर आपली भक्ती दृढ नाही. दृढ आहे का? जैसा हृदयामध्ये मी आस्था सर्व सुखाचा साधना सांगितलं, सर्वागती राम देहादी. मग सर्वागती असणार एक आहे. सूर्याचं प्रतिबिंब मठात, घटात, टोपल्यात, भोगण्यात, दवात, नदीत, समुद्रात, तलावात अनेक रूपात जरी दिसत पण एक आहे की नाही? एकच आहे. तसा भगवंता एकच आहे. मग एक असणाऱ्या भगवंताला तुम्हाला आम्हाला शरण जायचं म्हणून आपला तो एक आणि तेरे विना जीवा येरते माईक दुःखाची जण.
मग त्या देवाला तुम्हा आम्हाला शरण जायचा. मग काय शरण जायचं आहे? कारण तुम्ही आम्ही आता आलो, एका जन्मात आलो का? किती वेळा जन्म व्हावे नित्य व्हावे, म्हणून या जीव भ्याला शरण गेला विठोबाशी. पण तुम्ही आम्ही जन्माला आलो मेलो, जन्माला आलो मेलो, जन्माला आलो मेलो, पण एकदा आलो ना, मानवाचा जन्म देह जे आहे हा फार दुर्लभ आहे. एक एक येऊन कोटी कोटी आणि अवचित न लगे वारा मानवाचा. आणि या देहात भजन करते, बाकी नाही घडते का? दहा पाच म्हशी मिळाल्या आणि काकडा गेला का झालं का? मंदिरात दहा बारा गाढवा आले बा आणि हरिपाठ सुंदर म्हणला, कोण ऐकलं का? वीस पंचवीस म्हशी गाई जमल्या आणि पोथीला सुरुवात केली, कुठं ऐकलं? बाकीच्या याच देही घडे देवाचे आणि अनेक निधान, फक्त याच देहात भगवंताचं भजन घडते, या देहात पंढरपूरची वारी घडते, या देहात माहूरची वारी घडते, आणि या देहामध्ये त्या भगवंताला आपलं करायचं जमते, बाकीच्या देहात नाही. मग बाकीचे मिळत नाही, मिळतात ना. चुकली या वर्म फेरा पडे, एकदा हे वर्म चुकलं, फेरा फिसकला की संपलं. दहा हजाराचं बंडल आपण बोलाय, मोजता मोजता नऊ हजार नऊशे नोटा भरल्या, एक नोट कमी पडली काय करायचं आपल्याला? तितक्याही नोटा डबल मोजाय. मग एकदा मानवाचा देह फिसकला की चौऱ्याऐंशी लाख येऊनी फिरून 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 मानवाच्या देहात देह लागला. मग मानवाला देह मिळाला ना, मग मिळाल्यानंतर मानवाच्या देहामध्ये तुम्हा आम्हाला आपलं स्वरूप करायचं. काय करायचं? स्वरूप. मग आपल्याला वारी करायची आहे ना, वारी म्हणजे काय? तर वारीच्या माध्यमातून तो भगवंत आपला करायचा, वारीच्या माध्यमातून. कारण भगवंताला प्राप्त करण्यासाठी अनेक साधन सांगितले, एक साधन नाही, पण सर्व साधनाचे आणि भवसिंधू उतरी पार, सर्व साधनाचं सार हे भगवंताचं नाम आहे. म्हणून त्या भगवंताचं नाम जपत असताना तुम्ही काय करायचं आम्हाला की चित्त मन एकाग्र करून त्या भगवंताचं नाम धारण करायचं. आता तुम्ही आम्ही आता एवढे लोक बस, आता सर्वांच्याच गळ्यात माळी आता सगळे आहे का नाही? माळी जरी नसेल पण भाव आहे ना आपला, भाव आहे की नाही भगवंतावर? कारण येतं येणारे माणसं रिकामी येत नाही, येतो का? भाव असल्याची माणूस येते का? नाही. ज्याचा गावात असेल तर त्या भावना ते येणार नाही, पण येतं भावनेशिवाय नाही. भावेविन बळेविन शक्ती बोलू. म्हणून तुमचा आमचा सर्वांचा या ठिकाणी भगवंतावर भाव आहे. ज्याच्या ज्या गळ्यात माळ नसेल ते सर्वजण तुळशीची माळ घालून टाका. परिधान करा. का करायची आहे? म्हणून या शरण जावे आणि सर्व भावे. कशामुळे? तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. मग नदी म्हणजे काय? हे संसार नदी, या संसार नदी म्हणलं, भव नदीचे पाणी गड्या रे, हे संसार नदी आहे. मग या संसारातून श्रीकृष्ण पुंडलिक विठ्ठल श्री महादेव. गोपाल कृष्ण भगवान. म्हणून या शरण जावे सर्व भावे देवासे. मग याच देहामध्ये भगवंताचं भजन घडते ना, बाकीच्या देहामध्ये घडत नाही. मग बाकीच्या देहात भजन घडत नसल्यामुळं या देहामध्ये तुम्हा आम्हाला एक तास भजन करीले, एक घडी म्हणजे चोवीस तासातला एक तास त्या भगवंतासाठी द्यायचा. का द्यायचा आहे? कारण भगवंताच्या नामचिंतनानं, भगवंताच्या साधनेमुळे तुम्हा आम्हाला आत्मसुख आणि ते आत्मसुख कुण्या दुकानात मिळत नाही, मार्केटमध्ये मिळत नाही, ती विकायची वस्तू नाही किंवा घ्यायची द्यायची वस्तू नाही. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आणि आनंदी निर्भर डुलत असे. मग आम्हाला ते फुकट मिळालं. मग फुकट मिळण्यासाठी न करती सायास जावे म्हणा तरा आणि सुखे येतो घरा नारायण. मग त्या भगवंताला शरण जात असताना तर तुकोबा मिळत तुका म्हणे घालू तयावरी आणि वाहवा संसार देवा पायी. की आपलं सर्वस्व त्या भगवंताला अर्पण करायचं आहे. त्या भगवंताला अर्पण केल्यानंतर तुम्हा आम्हाला संसाराची चिंता करायचं काम नाही, शेताची चिंता करायचं काम नाही, शरीराची सुद्धा चिंता करायचं काम नाही. तुम्ही आम्ही सर्व लोक सुज्ञ आहो. वारीच्या विषयामध्ये नेहमी कीर्तन होत असतात. संत लीला भक्तलीला ग्रंथ तुम्ही आम्ही ज्यानं ज्यानं भगवंताला सर्वस्व अर्पण केलं त्यासाठी भगवंताने साधावया भक्ती काज नाही लाज.
ऐशी अशी शरण जावे शक्ती जीवेना. मग या अभंगात देवाचं नाव देणं नाही. मग तुम्ही कोण्याही देवाला, तुम्हाला जो आवडतो ना देव हा एकच आहे, सूर्य एकच आहे, पण सूर्य एक जरी असला अनंत रूपात तंतू भरले ना, सूर्य हा स्वयंप्रकाश आहे, पण प्रत्येक ठिकाणी त्याचे तंतू भरले. तुला भगवंतामुळे एकच आहे, पण प्रसंगानुसार अवतार तैसा त्याचा भाव तैसा त्याला. भक्त प्रल्हादासाठी नरसिंह झाला, वामन बळबळीसाठी वामन झाला, रामा रावणासाठी राम झाला, कंसासाठी कृष्ण झाला. म्हणजे अनेक अवतार कार्यानुसार धरले, कार्याने कारण. तर तुम्हा आम्हाला भगवंताला जसा भाव आहे अशा ठिकाणी भगवंत या ठिकाणी प्राप्त होतो. आता फक्त एकदा पंचपदी होईल, आरती होईल, त्यानंतर आपण जेव्हा पहिली पंगत पुरुषाची बसत, दुसरी महिला आपण.